दैनिक पुढारीचा 86वा वर्धापन दिन सोहळा डोंबिवलीतील सावित्रीबाई फुले सभागृहामध्ये संपन्न झाला. पुढारीच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला राज्याचे वनमंत्री गणेश नाईक उपस्थित होते. त्याचबरोबर आमदार सुलभा गायकवाड, आमदार राजेश मोरे, निवासी संपादक शशी सावंत, जाहिरात हेड अमित तलेकर सुद्धा व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांनी दैनिक पुढारीचं कौतुक केलं.
या वृत्तपत्राची मुहूर्तमेढ रोवली गेली जाधव साहेबांनी. त्या वृत्तपत्राच्या 86व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं चांगल्या विचाराची पाखरण आणि विचारमंथन व्हायला पाहिजे, कारण जाधव साहेबांच्या सारख्या विचाराच्या उच्च विचाराच्या माणसाने निर्माण केलेल्या परंपरेला 86 वर्ष झालेले, त्या निमित्तानं गुणीजनांचा सत्कार करण्याचा योग मला मिळाला. मी स्वतःला भाग्यवान समजतो.
पुढारी आणि एक वेगळंच नातं आहे, कारण का पुढारीच्या ज्या 86व्या वर्धापन निमित्त मी पुढारी सर्व परिवाराला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज हा डोंबिवलीमध्ये जो कार्यक्रम होता त्याला अतिशय लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. आणि मागच्या 86 वर्षापासून जे पुढारीचं मीडिया सेक्टरमधलं जे काम आहे, आता न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा ग्रामीण भागामध्ये कनेक्ट करण्याच्या दृष्टिकोनातून आणि ग्रामीण भागाकरता मध्ये विशेष याच्यामध्ये ओळख आहे पुढारीची. आणि निश्चितपणे अतिशय न्याय द्यायचं काम याच्या माध्यमातून, समोरच्या माध्यमातून, त्याकरता सर्व टीमला माझ्या हार्दिक शुभेच्छा.
पुढारीने जसा वाचक समृद्ध केलाय तसा प्रेक्षकही समृद्ध केलाय असं म्हणायला काहीच हरकत नाही. आजचा प्रयोग सादर करत असताना खरंच खूप खूप मजा आली आणि पुढारीच्या माध्यमातून असे वेगवेगळे प्रयोग करायला आम्हाला नक्कीच आवडेल आणि आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने पुढारीला खूप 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 शुभेच्छा. Thank you.
Thank you.